बोलून घ्या ना, 1200 रुपये घेत आहे. धन्यवाद भाऊ.
पूर्ण संताप झालाय. सांगायचं झालं ना मित्रांनो, एक माणूस होता, त्याने आडून बघितला, मला असं वाटतंय
तो इगोचा विषय होता फक्त त्याचा, त्याचा ऐकलं नाही म्हणून त्यांनी आम्हाला 1200 रुपये भरायला लावलेले. एकदम प्रत्येकासोबत एक तरी बॅग असणारच ना. तर धोप तलवारची बॅग मोठी असल्यामुळे सामान
इथं थोडा गोंधळ झालेला आहे, कोण थोडस हे झालंय ते बोल जय शिवाजी गेलेले आहेत आम्हाला सोडून. ठीक आहे चला आता तो. नमस्कार मित्रांनो, मी गौरव कदम स्वागत करतो तुमचं आपल्या लाडकी युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे gaurav Live. तर मित्रांनो आज आम्ही चाललो आहोत धर्तीवरचा स्वर्ग म्हणजेच रायगड किल्ल्यावर. खरं तर महाराजांचा 350वा राज्याभिषेक सोहळा पार पडतोय 6 जूनला. आज आहे 3 जून. 3 जूनची जवळपास 12:15 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आम्ही चाललो आहोत रायगडावर. तर तुम्ही म्हणाल खरं तर राज्याभिषेक सोहळा हा 6 जूनला आहे, मग आम्ही एवढं लवकर का चाललोय? तर याचं कारण आमचं आहे त्या ठिकाणी नाटक आणि आम्ही जात आहोत या ट्रॅव्हलर मध्ये जाणार आहोत आम्ही. सो अशी काही आहे, खूप सुंदर आहे. जवळपास 20 ते 25 जण आहोत आम्ही आमच्या टीममध्ये. बाकी बघा वरती बॅगसाठी नियोजन करताय सर्व. आतमधून तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने आहे.
बोललो ना, सर्व सामान वर बसला.
सगळं बॅग वगैरे ठेवलंय आणि यांनी इकडची जागा घेतली आहे.
पंखा आहे गौरव, हा ना.
फॅन पण आहे.
एसी बस गौरव आपली.
एसी नाही रे, non AC, non AC, non AC. चलो नारळ फोडून आमच्या या ट्रिपचा श्री गणेशा करत आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो फायनली आता आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि आता आतमधून तुम्हाला बस कशी आहे याचा छोटासा टूर देतो. सो या ठिकाणी ड्रायव्हर सीट आहे आणि या ठिकाणी आमचे विस्पते काका आहेत जे आमचे डायरेक्टर आहेत ते येणार आहे. या ठिकाणी श्रीकांत दादा आहेत, या ठिकाणी गुरुजी आहेत, बाकी असे काही सीट्स आहेत. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत पेट्रोल पंपवर डिझेल भरण्यासाठी. 5,500चं 61 लिटर बसलेलं आहे बघा. सरांनी पूर्ण रोपवेचं मॅनेजमेंट केलेलं आहे आमच्यासाठी.
गडावरचं स्टेपन.
मित्रांनो आता आम्ही आहोत कसारा घाटामध्ये, तुम्ही बघू शकता. रायगड किल्ला हा ozar नाशिकपासून 313 किलोमीटर आहे, जिथे जाण्यासाठी 7 तास 17 मिनिटाचा वेळ लागतो. जाण्यासाठी आपण मुंबई पनवेल ह्या मार्गे पण जाऊ शकतो. दुसरा जो मार्ग आहे हा पुण्या साईडनी जातो. तर तुम्ही गुगल मॅपच्या थ्रू या ठिकाणी पोहोचू शकता. शक्यता स्वतःची गाडी किंवा बस किंवा ग्रुपमध्ये जाणं हे मी सजेस्ट करेल. जवळपास सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही आलेलो आहोत एक ठिकाणी, रस्त्यात हॉटेल आहे. स्पॉटचं नाव विचारतो आणि तुम्हाला सांगतो कुठे आहे. बाकी या ठिकाणी मस्तपैकी फ्रेश हो झाला आता. हरीश कसं वाटतंय?
लय गरम वाटतंय भाऊ, काय सांगू.
<laughs> थोडं
इकडे पाऊस पडलाय, खूप ह्युमिड वातावरण आहे इकडं.
युमिट आहे ब्रो. बाकी तुम्ही बघू शकता. ओ my, झोप लागली का?
अरे एकदम भारी झोप लागली.
7 तासाचा प्रवास होता, जवळपास 7 ते 8 तासाचा काही. आणि हेवी आहे इतकी मान दुखती, मान दुखली का तुझी?
मुंबई गोवा. नाही अरे, मी एकदम चिल आहे भाऊ.
मित्रांनो ह्या ठिकाणी मस्तपैकी चहा पिऊन झालेला आहे आणि आता सगळे फ्रेश होऊन आम्ही चाललेलो आहोत आमच्या पुढच्या प्रवासासाठी. पेनच्या थोडं मागं होतं हे, तर चलो. तिथं आमच्या आता गाडी थांबवलेली आहे कारण ट्रॅफिक पोलीस. आज आहे निवडणुकीचा निकाल आहे, त्यामुळं न्यूज लावलेले आहेत वरती स्पीकरवर आहे बा.
भाजप सध्या पुढे आहे महायुतीमध्ये. अजित पवारांनी आपली बारामतीची आघाडी अजूनही टिकवून ठेवलेली आहे.
आपलं जेवण आज करून घेऊ, उद्याचं उद्या पाहू. त्यांना सांगू, ते गडावर आपली व्यवस्था करतील, नाही तर काही पण अन्न छत्र वगैरे असेल बघू. हा.
मित्रांनो फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहेत रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी. तर आम्ही चाललोय रोपवेची बुकिंग करण्यासाठी. मी, श्रीकांत दादा आणि शाहू आहे. बाकीची जी मंडळी आहे ती या ठिकाणी पाठीमागे राहणार आहेत ह्या शेडमध्ये. त्या ठिकाणी त्यांची नाश्त्याची पण व्यवस्था केली आहे, पोहे आहे. सो पटकनपैकी बुकिंग करून घेऊया. आज आहे 4 जून. खरं तर फार कमी गर्दी आहे काल पण.
इलेक्शन असल्यामुळे कमी गर्दी आहे ना.
हो, इलेक्शनचा आज निकाल पण आहे, कोण आघाडीवर आहे कोण पिछाडीवर आहे, पूर्ण वाटेत तीच चर्चा चालू होती आणि खूप मज्जा आली.
शाहू महाराज
आणि घाट पण यावेळेस थोडासा म्हणजे रोड नवीन बनवलेले आहेत, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मेन कॉन्क्रीटचे रोड बनवले, खूप छान आहे. बघूया, हे बघा हा रायगड किल्ला, वाव किती सुंदर दिसतोय. यावेळेस पाऊस पडला ना त्यामुळे पूर्ण हिरवाईने नटलेला आहे.
रोपवे येत आहे खाली ना.
हे बघा रोपवे चाललेलं आहे, मर्दानी खेळचंय बघा, मलखांब चाललेला आहे. दिसला का? I hope तुम्हाला दिसला असेल. बापरे, चलो. वाव अमेझिंग, वाव गाईज बघा आहोत फायनली Raigad ropeway या ठिकाणी. बघा किती सुंदर आहे.
बघूया की रोपवेचं तिकीट किती आहे आणि कशी परमिशन भेटते. सो एक ओळख आहे श्रीकांत दादाची, तर त्या बेसवर आज आम्ही तिकीट काढणार आहोत. बाकी बघू शकता किती सुंदर आहे, या फोटो निकालले भाई. गाईज, तर हा आहे रायगड किल्ला, तुम्ही बघू शकता समोर वरती आहे या ठिकाणी रोपवे आणि ह्या ठिकाणी अशी या ठिकाणी रांग असते तिकीटसाठी. सो तिकिटाची किती रेट आहे हे तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला ठिकठिकाणी करवंद बघायला भेटतील. सो जे श्रीकांत दादाचे जे ओळखीचे होते ते भेटलेले आहेत. बाय the way, आता मी तुम्हाला तिकीटची प्राईस दाखवतो. जर तुम्ही सिनियर सिटीजन असाल तर तुम्हाला 200 रुपये तिकीट आहे. तुम्ही टू वे जात असाल तर 310 रुपये आहे फक्त. So welcome to Raigad ticket office. So चला तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीने आहे. हे बघा, अशा पद्धतीचं सर्व आहे. ह्या साईडला हॉटेल आहे, वेरॅज ह्या बाजूला पण हॉटेल आहे आणि तिकडं मेन रोपवे, तिकडं पण जाणार आहोत आपण. सो तिकडे गेल्यावर तुम्हाला ते दाखवतोच. बाकी या ठिकाणी तिकीट प्राईस तुम्ही बघितली. या सूचना आहे लहान मुलांच्या, 3 फूट उंचीपर्यंत मोफत जाणे येण्यासाठी, जे लहान मुलं असेल त्यांच्यासाठी आहे. आमचे पास घेतलेले आहेत, अशा पद्धतीने भेटतं बघा. मित्रांनो, आत्ता फायनली आम्ही आलोय तिकीट ऑफिस या ठिकाणी. सो या ठिकाणी तिकीट ऑफिस आहे. सो 6 जूनचं तर मुश्किल आहे, कारण की हे पूर्ण गव्हर्नमेंटच्या अंडर असतं. सो त्यावेळेस जर गर्दी असली तर त्यासाठी आम्ही वन वे रोपवेच घेतोय. टू वे घेऊ शकत होतो 310 रुपयामध्ये, बट त्या दिवशी सरकारकडे जर असला तर आपण पण काही करू शकत नाही, कारण खूप गर्दी असती, लाखोंच्या या ठिकाणी शिव भक्त येत असतात, त्यामुळे मुश्किल आहे. सो वन वे तिकीटच काढूया, दाखवतो कशा पद्धतीने. बाकी आधार कार्डचे आम्ही हे बघा तुम्हाला दाखवतो, आमचे नाव, आधार कार्ड नंबर आणि वय आम्ही लिहिलेलं आहे. बाकी हा त्यांच्याकडून फॉर्म आहे, त्यांनी सिग्नेचर केलेलं आहे. ज्या अशा प्रकारचं ऑफिस आहे. मी परत जात आहोत कारण सर्वांना घेऊन यावं लागेल रोपवेच्या ठिकाणी. बाय the way, या ठिकाणी घनदाट झाडी आहे, खूप छान गारगार वाटतंय आणि मस्त वाटतंय. शॉर्टकटनी चाललोय आता, गाडी जिथे लावली तिथे. चला, हे बघा सुंदर अशी झाडं, गार, निकळ्यांचे घर पण सुंदर आहे असे, एकदम रिलॅक्स लाईफ आहे. गाड्यांचा आवाज नाही, आवाज आहे तो फक्त चिमण्यांचा. आज वेदर पण छान आहे बघा. गाईज, तर आता आम्ही आलेलो आहे या ठिकाणी जो होमस्टे घेतलाय, जे आमच्या ओळखीचे निलमताई आहे त्यांच्या इथे. आणि या ठिकाणी काही मुलं आंघोळ करताय, बाकी काही मुलं ब्रश करताय. सो काय रे, आंघोळ झाली का?
नाही, तोंड धुतलं फक्त.
तोंड धुतलं, ब्रश पायाचा.
ब्रश सकाळीच केला आम्ही.
ओके, चला ब्रश करून घे रे. चला मलाही करावं लागेल. मध्ये बघूया. फायनली तयार होऊन म्हणजेच आंघोळ करून आता आम्ही आलेलो आहे रोपवे या ठिकाणी. सो या ठिकाणी असं रोपवे असतं, खरं तर खूप गरम पण होत आहे, घाम येतो आहे. या ठिकाणी रोपवेचं सेक्शन बघू शकता. या ठिकाणी सर्व अशा प्रकारची माहिती दिलेली आहे गडावर, जी की मी तुम्हाला वरती गेल्यावरती थोडंसं हे झालंय, ते बोलताय लगेच तुमचं जास्त आहे तर आम्हाला पैसे द्या लगेचचे एका या बोगीचे. सो आता बघूया, चुकामुक झालेली आहे, कोण कुठं तर कोण कुठं काही कळत नाही, बघूया.
मी काय म्हणतो,
Bye bye.
चला खूप मज्जा करूया, जाऊया रोपवेने.
हो जाऊ द्या काही.
फर्स्ट टाइम पायी चालून तर आपण गेलेलो आहे, यांना पण कव्हर करूया, यांना पण घ्यायचंय. चलो बाय बाय.
Bye bye.
आम्ही थांबलोय.
हो जाऊ द्या.
काय आलं?
तिघ जण बाग आहे ना आपले.
हा ना,
आता ते म्हणताय लगेच विशाल काका इकडे बसलेले.
थोडा गोंधळ झालाय.
आता फक्त तिघ जण, आम्ही 5 जण मागे, तुम्ही चला.
चलो
shivaji Maharaj की जय. भवानी.
जय शिवाजी. फायनली गेलेले आहेत आम्हाला सोडून. ठीक आहे चला, आता थोडे पैसे भरावे लागणार का काय बघूया. मित्रांनो ह्या व्हीलवर पूर्ण चालतं बघा रोपवे, खतरनाक. आणि या ठिकाणी पण आहे.
बोलून घ्या.
ऑल राईट गाईज, तर आता आमचं जे सर्व आम्ही 20 लोक गेलोत, फक्त श्रीकांत दादा आणि मी थांबलेलो होतो. सो त्यांनी सांगितलं की तुम्हाला बॅग जास्त असल्यामुळे तुम्हाला लगेजचे पैसे द्यावे लागतील. 100 रुपये.
200 किलो सामान पकडलं त्यांनी आणि 6 रुपये किलो प्रमाणे 1200 रुपये घेत आहेत आणि आपलं सामान तितकं पण नव्हतं.
ओके चलो,
धन्यवाद भाऊ. जय शिवराय.
पूर्ण संताप झालाय. एक खरं सांगायचं झालं ना मित्रांनो, एक माणूस होता, त्याने आडून बघितला, मला असं वाटतंय.
तो इगोचा विषय होता फक्त त्याचा, त्याचं ऐकलं नाही म्हणून त्यांनी आम्हाला 1200 रुपये भरायला लावलेले. एकदम चुकीची.
आणि ऍक्च्युली आमचे सर्व गेले होते वरती. बघा तुम्हाला दाखवा होती चिठ्ठी, दाखवा बरं.
प्रत्येकासोबत 20च्या 20 तिकीट्स काढले, प्रत्येकासोबत एक तरी बॅग असणारच ना, प्रत्येकासोबत एक बॅग, फक्त धोप तलवारची बॅग मोठी असल्यामुळे सामान जास्त असं म्हणतात आणि आम्हाला 1200 रुपये.
1200 रुपये भरावं लागले.
जाऊ द्या, महाराजांच्या नावी गेले, महाराजांसाठी गेले, त्याचा काही विषय नाही.
चलो
चला.
गाईज, रोपवेसाठी अशी या ठिकाणी लाईन असते. आणि then इकडे म्युझियम पण आहे, चला म्युझियम बघूया. लाईन मधून जावं लागतं. हे आहे म्युझियम. या ठिकाणी वेटिंग असते ना, सो या ठिकाणी महाराजांचे पिक्चर्स लावलेले आहेत, बघू शकता. छोटंसं आहे पण छान आहे.
अफजल खान लाल महालावर अटक केला त्यावेळेस हे घेऊन गेलेले.
हो,
हे रांजणगावच्या पाटलाचे हातपाय कापले, हे बाजीप्रभू.
त्यावेळेसच्या जुन्या तलवारी या ठिकाणी जतन करून ठेवलेल्या आहेत, बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचे पोर्ट्रेट्स, किल्ल्यांची माहिती या ठिकाणी बघायला मिळते. शिरकाई देवी बघा शिवनेरीवरची अशा पद्धतीची आहे. त्या इकडं पण शस्त्र आहे.
असा पूर्ण आहे, छान आहे
चित्रपटगृह आहे इकडे,
चित्रपटगृह.
माहिती व चित्रपटाकडे. कुठे पार्क गाडी इकडे खाली आमच्या.
फायनली आता आम्ही रोपवे मध्ये बसलोय आणि रोपवे सुरू झालेले. बोला छत्रपती shivaji Maharaj की
जय जय भवानी,
जय. शिवाजी
हर हर हर
महादेव
हर हर.
महादेव. सो पूर्ण एका केबलवर चालणारी आणि खूप थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे आणि फास्ट आहे यार. फर्स्ट टाइम बघतोय. मागच्या वर्षी गेल्या 2 वर्षापासून मी पायीच गड चढून येत होतो, बट यावेळेस खास रोपवेने चाललोय. रोपवेचं जे तिकीट पडलंय आम्हाला हे पर हेड 200 रुपये आणि 6 रुपये किलोच्या हिशोबाने आम्हाला लगेजचं पण द्यावं लागलं. म्हणजे अराउंड आमचे गेले 5 आणि ते 2 म्हणजे 5250 रुपये आम्हाला टोटल लागले रोपवेला. मित्रांनो हे बघा किती खतरनाक व्ह्यू आहे यार, म्हणजे पूर्ण एका केबलवर आहे आणि साईडनी ग्लास पण नाही आहे.
ही बघ आपली गाडी बघ.
सो जर काही जर मोबाईल वगैरे जर पडला <laughs> तर मग
सिरियसली ऍडव्हेंचरस, ऍडव्हेंचरस महाराजांचं आहे तर ऍडव्हेंचरस आणि थ्रिलिंगच असलं पाहिजे.
तो ह्याचा किल्ला ना,
पोटल्याचा डोंगर हा दिसतोय ना तुम्हाला?
कोटल्याचं
हा छोटा छोटा
हा पोटला ज्यावेळेस इंग्रजांनी तोफा लावल्या ना त्यावेळेस इथून लावल्यात आणि समोर असं दारुकोठार उडवलं गेलं इथनं रेंज.
हा तिकडून उड ते अजूनही काही जळके तांदूळ आहेत ना
हा
आहेत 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 तिथे अजून तोफांचे गोळे वगैरे
इथं.
दारू
वाव माय गॉड.
आणि काळ नदीचं खोर.
अजून एक विशेष, जसं जसं वरती जातोय खाली बघताना भीती तर वाटतीये, परंतु कान पण बंद होत आहे, जसं आपण कधी कधी घाटात होतो किंवा प्लेन मध्ये बसल्यावर तसं. बाकी तुम्हाला कसं वाटतं एक्सपिरियन्स?
मला रहाट पाळण्यात बसल्यावर भीती वाटते, पण इथे नाही वाटत आहे बरं का. मी नाही बसत,
हो, मला मला खरंच भीती वाटते. गाईज बघा,
घाबरण्यासारखं.
मोबाईल आत घ्या.
गाईज हे बघा पूर्ण LED lights आहे, कार्गो म्हणू शकता. जे सर्व कमर्शियल ऍक्टिव्हिटीजसाठी म्हणजे डेकोरेशनचं जे मटेरियल असतं ते या छोट्याशा ट्रॉलीने जातं. नाईस. गड किल्ला किती जबरदस्त आहे, जवळून असा बघायला भेटतोय. फायनली आता गडावरचा जो बेस आहे तो आलेला आहे, ज्या ठिकाणी रोपवे येऊन थांबतं. मेक इन इंडिया आहे I think हे रोपवे. छान वाटलं.
7 मिनिटं
याला जो वेळ लागतो हा 5 मिनिटं 21 सेकंद लागतो. नाईस एक्सपिरियन्स हा.
खतरनाक थ्रिलिंग, वर्थ वर्थ वर्थ.
वरती वरती म्हणजे तुम्ही एकदा
200 रुपीज देऊन त्या म्हणजे ऍक्च्युली अजून जास्त पाहिजे ऍडव्हेंचरस.
रोपवेवरून वरती आल्यानंतर आता आपण हा मार्ग जो आहे माझ्या पाठीमागे समोरच्या बाजूला दिसतोय, हा गडावर जाणारा मार्ग आहे आणि माझ्या हातात जे आहे हे अब्दगिरीसाठी आहे. सो या ठिकाणी तिकीट काउंटर आहे आणि आमची जी गँग होती ती इथे आहे. आता त्यांना काय सांगायचं आम्ही किती स्ट्रगल केलाय. हे मस्त अर्धा तासापासून येऊन बसले. श्रीकांत दादाने सर्वांना एनर्जीला आणलंय.
सो मस्तपैकी सर्वांमध्ये एनर्जी येईल. येस, फायनली आता आम्ही गड चढायला सुरुवात केली, रोपवेवरून आलो. या ठिकाणी तुम्हाला मेन दाखवायचं होतं, या ठिकाणी डॉंकी पण आहे, गाढव पण आहे. सो हे या ठिकाणी दगड किंवा काही सामान या ठिकाणी घेऊन येत असतात. बाकी या ठिकाणी पाण्यासाठी बघा किती बिसलरी आणलं आहे, जबरदस्त.
हो मला
तर मित्रांनो आमच्याजवळ असलेले हा धोप तलवारीचा बॉक्स फक्त मोठा असल्यामुळे आम्हाला लगेचचे पैसे द्यावे लागले. यार ओम, तुझ्याकडे पाहून हे खूप कसं तरी वाटतंय तू, त्याच्यात एवढे जड बॉटल आहे एक एक लिटरच्या एनर्जीच्या. असो, पुली नंबर 1. <laughs> रोपवेचा एक्सपिरियन्स जबरदस्त होता.
भयानक होते. मी नाही येणार परत आता, पाय पाय येईल मी. मी नाही येणार रोपवेने अजिबात नाही.
का हो?
नाही भयानक, इतकं भयानक. मी म्हणजे ते खाली बघितलं का चक्कर येतं एकदम, ते पाळण्यासारखं. अजिबात नाही. आता पायी पायी, आपला गड आहे, आपला राजांचा गड आहे, पायी पायी चढायचं आणि पायी पायी उतरायचं बस.
तिथं थोडंसं झाडाखाली थांबलेलो होतो, खूप छान वाटलं, थंडगार वाटतंय. बाकी जयती आहे आणि बरेच आम्हाला या ठिकाणी पर्यटक भेटले, आम्ही त्यांना आमचं नाटक दाखवलं, त्यांना आवडलं. बाकी या ठिकाणी बाकीचे काही पर्यटक बघा कसा आनंद घेत आहे मस्तपैकी.
झोपून आनंद घेता येते.
मस्त यार, आपण पण घेऊ चला. असं फायनली आता आम्ही रायगड किल्ल्यावर आलेलो आहोत आणि माझ्या समोर आहे या ठिकाणी होळीचा माळ. या ठिकाणी महाराजांची मूर्ती तुम्ही बघू शकता किती जबरदस्त आणि खूप फास्ट आलो त्या मानाने. या बाजूला आहे बाजारपेठ आणि त्या ठिकाणी त्यांचे टेंट देखील लावलेले आहेत. बाकी या ठिकाणी आता आम्ही चाललो आहोत खाली.
Bye bye.
Yes, आणि या बाजूला आहे नगारखाना.
का रे झुला करता येईल का त्याचा झुला?
इकडे बॅग खूप जड झाली ही. तुम्ही बघू शकता हा थरार. खरं तर आमचा जो गेस्ट रूम म्हणू शकता किंवा जी आमचं राहण्याची सोय ती खाली आहे. सो अशा पद्धतीने सर्वांना जावं लागतं आणि सर्व आभार आहे माझ्यासाठी. मित्रांनो फायनली आता आम्ही रायगड ह्या किल्ल्यावर आलेलो आहे, ज्या ठिकाणी आमचा जो स्टे आहे, होम स्टे तुम्ही याला म्हणू शकता, हा तो स्पॉट आहे. या ठिकाणी आम्ही राहणार आहेत. सो एकदम प्रॉपर व्यवस्था आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी कोणी गेम खेळतंय तर कोणी इलेक्शन होतं तर त्याचा जो रिझल्ट होता तो रिझल्ट बघतोय. तुम्ही बघू शकता हे काय करताय बघूया. या ठिकाणी बऱ्याच साऱ्या कोंबडी आहे, आम्ही एक दोन पकडल्या पण त्या कोंबडीचे पिल्लं. बघा, पूर्ण असे सर्व बसलेले आहेत, आराम करताय. त्याच्यानंतर सर्व फ्रेश होऊन आम्ही जेवायला बसणार आहोत. अरे ओम कपडे घाल. सॉरी यार ओम, तुला मी
हे असं नको दाखवू यार ओमला, घाबरून जातील,
24 जागा इतर
<laughs>
घाबरून जातील.
मस्त स्पॉट भेटला गाईज. काय पाहतोय टेंटला का? मित्रांनो फायनली आता मी थोडंसं साईडला आलेलो आहे. खरं तर आतमध्ये खूप आवाज होता. टोटल आम्ही 20 जण आलेलो आहोत रायगड या किल्ल्यावर आणि रायगड किल्ल्यावर बघण्यासारखं खूप आहे. अशा अनेक साऱ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यासाठी आहेत, त्या मी तुम्हाला दाखवेलच. पण तत्पूर्वी या ठिकाणी जो फील येतो यार, आम्हाला चांगली सोय भेटली. So we are so glad की आम्हाला चांगली सोय भेटली, राईट?
टेंट लावणार आहे
हा, आता बघतो ना टेंटला जागा सनसेट किंवा सनराईजच्या ठिकाणी भेटली तर.
इथं. वाटतच नाही आपण नक्की गडावर आलोय.
हा ना, असं काय खाली वाटतंय मला गडावर.
समोर बघा जगदीश्वराचं मंदिर आहे.
इथून डायरेक्ट सकाळी सकाळी जगदीश्वराचं दर्शन घ्यायचं, महाराजांचं समाधी तिकडं.
खरंच जबरदस्त मजा येऊ करू. चला जेवायला काय
एकदम मज्जा येईल यावेळेस. जेवायला आता रस्सा आणि भात आहे, आपण आणलेल्या पोळ्या चुरून खाऊ आपण मस्त.
भात काही विषय नाही नाना. तर मित्रांनो तुमच्या मनात जो प्रश्न पडला होता की आम्ही एवढं लवकर का आलोय गडावर 4 तारखेलाच, तर याचं जे कारण होतं की अशा सर्व छान सुखसोयीसाठी. हे बघा लवकर आलो तर अशी चांगली व्यवस्था या ठिकाणी आमची झाली. जिथं पाणी पाऊस जरी काही जरी आलं तरी काही टेन्शन नाही, उन्हाचं मस्तपैकी आराम करू शकतो आणि पूर्ण गड आम्ही सर करू शकतो. कोणाला डोकं
हल्ला असेल आहे ना?
तुला लागलं का निशांतला? तिला सवय आहे, याला नाही माहिती.
हो मी घेऊ का?
डोक्याला लागलं, पडवी ना छोटी.
आम्ही रायगडावर पोहोचलेलो आहे. रायगडाच्या पायथ्याशी आम्ही जिथं नीलमताईंकडे आम्ही नाश्ता केला होता त्यांचं घर आहे हे. त्यांच्या आई इथं गडावर राहतात आणि त्यांनी आम्हाला रुचकर भोजन, दुपारचं जेवण, कांद्याची या बटाट्याची रश्श्याची भाजी, पिठलं, ठेचा आणि पापड आणि भात एकदम गरम गरम दिलेलं आहे. कांदे पण दिलेले आहे. एकदम घरच्या सारखं जेवण झालेलं आहे, स्वादिष्ट.
आणि स्वादिष्ट.
एकदम यार.
हरीश तुला डायरेक्ट त्याच्यावर देऊ का?
अरे हा देत भाऊ, चालेल. मला त्याच्यात वाढलं तरी चालेल थोडंसं.
मित्रांनो मस्तपैकी जेवण करून झालेलं आहे दुपारचं आणि सर्व आत्ता या ठिकाणी तुम्ही बघू शकता आराम करताय.
होत आहे सगळे.
चला मस्तपैकी आराम करा, मग संध्याकाळच्या वेळेस आपण गड फिरू. इकडं आहेत, चलो सो जाओ.
गौरव
अराउंड 2 बजे गाईज, मी 4 बजे उठते.
ए भाऊ इकडे आराम करताय.
मॅडम पण तिकडे आहेत. येस. <laughs>
बिना धारीची जाणार.
बिना धाराचे असू दे रे, शस्त्र ते शस्त्र आहे.
फायनली आता आपण नगरखाना या ठिकाणी आहोत आणि आता पालखी चाललेली आहे. त्या.